नमस्कार मित्रांनो, मिलिंद घाटे कॉमेडीमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. बघा आमचा इथं सुमित आहे. बघा सुमित, आता चेहरा दाखव. बघा मित्रांनो, अरे इकडे दाखव.
एकदा माझे
हिंगा आमची बघा माय लक्ष्मीचं रूप आहे, लक्ष्मीचं रूप आहे, लक्ष्मीचं रूप आहे, लक्ष्मी बघ माय. अगं माय बघा की काय येड्यावणी करते बाई, असं करून हो माय. संध्याकाळचे सात वाजलेले आता. माय इकडे तोंड करा की गा सुग्रण. बघा आमचा बघा सुमित इथं आहे. इकडे या, इकडे बघा आमचा सुमित. मित्रांनो बघा आमचा सुमित आहे ना, याची तब्येत खराब झाल्यामुळे इथं आलेली आहे. बघा इकडे दाखव, वर चेअर कर, खेळायचं लागलं. डायरेक्टर इथं आहेत आमचं. डायरेक्टर बघा आमचे इथं आहेत. बघा हे आमचे स्नेल, सुमित स्नेल यूट्यूब ना, सुमित सुमित आणि स्नेल यूट्यूब या चॅनलला पण लाईक करत जा, शेअर करत जा. आणि इथं बघा सुमित आणि शॉर्ट, इकडे बघा सुमित आणि शॉर्ट यांना पण लाईक करत जा, शेअर करत जा. आणि मी आहे बघा मिलिंद घाटे, म्हणजे एक एक ज्ञानाचं भांडार आहे. मला पण लाईक करत जा, शेअर करत जा. आणि चौथे आहेत बघा इथं भाग्यवती, पतिव पतिव्रता लक्ष्मी, भाग्यलक्ष्मी, वैभव लक्ष्मी, कुकुईत मधुबाला. हे बघा
अरे मग उंडी मोडता का माझी?
अरे हे हे आहेत बघा इथं मोबाईल इथं वरचे का. अरे वरी बघा की का मा येड्यावानी करते बाई. आठ वाजाले आता, येड्यावानी करता माय. चला ग, चला चला चला. बघा मित्रांनो, बराच टाईम झालेली आहे. चला बघा इथं बघा पाहू शकता या ठिकाणी संध्याकाळचे साडेसात वाजले होते. बाबा बाबा बाबा, इथं अंधार अंधार आहे मित्रांनो, बघा पाहू शकता. ए चला रे चला. हे बघा इथं आम्ही थांबलेले आहेत. हे बघा मित्रांनो, बघा पाहू शकता या ठिकाणी.
ते गाणं कसं आलेलं सांगा
बघा मित्रांनो इथं थांबलेले आहे. बघा मित्रांनो, आमच्या व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करा.
देखने के
एक मिलियन सबस्क्राईब करा, पटपट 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 पट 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 एक मिलियन सबस्क्राईब करून टाकून द्या.
फोन आलाय.
कशाला बोलतो?